आपल्या सगळ्यांना माहित आहे, किमान भारतात तरी राजकारणामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर तुमचं घराणं तरी राजकीय पाहिजे किंवा तुम्हाला राजकीय पार्श्वभूमी तरी पाहिजे, तरच राजकारणामध्ये यशस्वी होण्याचे तुमचे चान्सेस जास्त वाढतात. पण जर समजा तुमचं घराणं राजकीय नसेल किंवा तुम्हाला राजकीय पार्श्वभूमी नसेल तरी सुद्धा तुम्ही राजकारणामध्ये यशस्वी होऊ शकता असं जर मी म्हटलं तर तुम्ही म्हणाल हे कसं शक्य आहे? तर कुठल्याही प्रस्थापित आमदाराचा पीए म्हणून काम करायला सुरुवात करायची आणि त्याच्यानंतर सक्रिय राजकारणामध्ये उडी घ्यायची. आमदारांबरोबर काम करणारे जे पीए असतात ते त्यांच्याबरोबर काम करून अनुभव घेतात, त्यांच्याच पाठबळावर निवडणुकीच्या रिंगणात देखील उतरतात आणि निवडणुका जिंकतात सुद्धा. तुम्हाला माहित आहे का महाराष्ट्रामध्ये असे कुठले आमदार आहेत ज्यांच्या पीएंनी निवडणुका लढून त्या निवडणुका जिंकल्या? नमस्कार, मी आहे ॲडव्होकेट अंजली झरकर आणि तुम्ही बघत आहात Sinhasan. याच्यामध्ये सगळ्यात पहिलं नाव येतं ते दिलीप वळसे पाटील यांचं. आज जरी दिलीप वळसे पाटील अजित पवार गटामध्ये असले तरी कारकिर्दीच्या सुरुवातीला सुमारे 9 वर्ष त्यांनी शरद पवार साहेबांचे पीए म्हणून काम केलं होतं. शरद पवारांच्या पाठिंब्यावर त्यांनी निवडणुका लढवल्या आणि जिंकल्या सुद्धा. आज भाजपमध्ये आमदार असणारे राम कदम कधी काळी प्रमोद महाजन यांचे पीए होते. तीच गोष्ट शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या मिलिंद नार्वेकर यांची. मिलिंद नार्वेकर हे उद्धव ठाकरे यांचे पीए होते आणि मागच्याच वर्षीच्या विधान परिषद निवडणुकांच्या मध्ये त्यांची शिवसेनेकडून विधान परिषदेमध्ये वर्णी लागलेली आहे. परंतु इथे सुद्धा सगळ्यात मोठी बाजी मारलेली आहे आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी. देवेंद्र फडणवीस यांचे 4 पीए आमदार झालेले आहेत. याच्यामध्ये पहिलं नाव येतं ते अभिमन्यू पवार यांचं. अभिमन्यू पवार यांनी 2014 ते 2019 या काळामध्ये फडणवीस यांचे पीए म्हणून काम बघितलेलं होतं. त्याच्यानंतर त्यांनी 2019 आणि 2024 या दोन्ही टर्मला लातूर जिल्ह्यामधील औसा मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि ती निवडणूक जिंकली सुद्धा. ह्याच्यामध्ये दुसरं नाव येत आहे ते श्रीकांत भारतीय यांचं. श्रीकांत भारतीय हे देवेंद्र फडणवीस यांचे ओएसडी होते. श्रीकांत भारतीय यांची 2022 ला भाजपकडून विधान परिषदेवर वर्णी लागलेली आहे. याच्यामध्ये तिसरं नाव आहे सुमित वानखेडे यांचं. सुमित वानखेडे हे देखील देवेंद्र फडणवीस यांचे पीए म्हणून काम करत होते. मागच्या वर्षी झालेल्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये वर्ध्यामधील आर्वी मतदारसंघातून त्यांनी निवडणूक लढवली आणि ती जिंकली सुद्धा. याच्यामध्ये चौथं नाव आता ऍड झालं आहे ते संदीप जोशी यांचं. यावर्षी रिक्त जागांसाठी विधान परिषदांच्या ज्या निवडणुका लागल्या होत्या त्याच्यामध्ये असं वाटत होतं की दीर्घकाळापासून भाजपसाठी प्रभारी म्हणून काम करणाऱ्या किंवा प्रवक्ता म्हणून काम करणाऱ्या माधव भंडारी यांची वर्णी लागेल, परंतु तसं झालं नाही. संदीप जोशी यांचा नंबर लागला आणि संदीप जोशी विधान परिषदेवर भाजपतर्फे निवडून गेले. आता हा सगळा खेळ बघितल्यानंतर असं वाटतं जो सर्वसामान्य कार्यकर्ता आहे तो कधी पक्षाकडून तिकीट घेऊन आमदार किंवा खासदार बनलाय का, हा संशोधनाचा विषय आहे. जर तुम्हाला असा कुठल्या पक्षाचा सर्वसामान्य कार्यकर्ता कधी पदाधिकारी बनलाय, आमदार बनलाय, खासदार बनलाय हे जर आठवत असेल तर ते कमेंटमध्ये लिहून नक्की कळवा.